देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. छेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगुद्धारासाठी, जगुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. देवा ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना, दादा महाराजांचे गुरु अण्णा महाराजांना नमस्कार करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करू. पण प्रबोधनाच्या ऐवजी जरा मी आज वेगळं सांगणार आहे. प्रबोधन अचानक ठरल्यामुळं काही माझी तयारी झाली नाही आणि असा अचानक ठरलं की पटकन बोलावं अशी एवढी आपली ताकद नाही. काल तारीख 23 ना का 28 मे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती, जन्मदिवस. सावरकरांविषयी मला काही बोलण्याचा अधिकार नाही, ताकद नाही, माझी शक्ती नाही आणि मी बोलू पण शकणार नाही. इतकं त्यांचं भरपूर आहे त्यांच्याकडे सांगण्यासारखं, पण माझ्याकडे इतकं वाचन नाही माझं.
संपूर्ण आयुष्य माझ्या सासऱ्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बरोबर म्हणताय, निम्म आयुष्य सावरकरांच्या बरोबर घालवले. त्यामुळे तिथं फोटो सावरकरांच्या बरोबर, जेव्हा पंढरपूरला सावरकर आले होते त्यावेळेला आप्पांच्या बरोबर त्यांनी काढलेला फोटो आहे. तेव्हा सावरकरमय म्हणलं तरी चालेल. मंगळवेढेकर घराणं जसं संगीताचं असेल तसं सावरकरमय आहे म्हणलं तरी चालेल. त्यामुळे आमच्यावर संस्कार त्यांनी केलेले, सावरकरांचे संस्कार आप्पांच्यावर आणि आप्पांचे संस्कार आमच्या सगळ्या भादवीपर्यंत झालेले. त्यामुळे सावरकर म्हणले की आमच्या अंगावर काटा येतो. तर सावरकर जेव्हा तुरुंगात जायची त्यांची वेळ आली, आता जायचं म्हणजे भेटायला पाहिजे घरच्यांना. एक चार वाक्यात सांगते, जास्त नाही सांगणार. बायकोला निरोप पाठवला, बायको भेटायला आली. खरं तर ते तुरुंगात असतानाच त्यांच्या मुलाचा गेला होता मुलगा, त्यांना बघायला सुद्धा, तोंड सुद्धा बघायला त्यांना मिळालं नाही. माझ्यापेक्षा खरं तुम्ही जास्त इथं लोक आहे सावरकरांविषयी माहिती असणार आहे. बायकोला निरोप पाठवला, तुरुंगात असताना बायको भेटायला आली, वाईट वाटलं तिला. आता हे किती वर्षांचा तुरुंगात वास आहे, केव्हा पुन्हा भेट होती, होती का नाही, मनात तिच्या शंका. सावरकरांनी तिच्या डोक्यावर जवळ म्हणजे कसं, मध्ये पिंजरा, सावरकर आत बाहेर ही, तिथून दोघांचं बोलणं संवाद. त्यांना वाईट वाटलं, काय हिचं समजूत कशी हिची काढावी. पण ती पण खूप धीराच्या होत्या. ते म्हणजे अगं एक पोतं जर ज्वारीचं आपल्याला घ्यायचं असेल, आणायचं असेल, मिळवायचं असेल तर त्याला किती दाणे पेरावे लागतात? एक तरी दाणा पेरावा लागतो ना. म्हणजे मग काहीतरी 2 शेर, 2 शेर, 5 किलो, 10 किलो ज्वारी आपल्याकडे येते. आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचंय, परत पारतंत्र्यातनं बाहेर यायचंय, ह्याच्यासाठी आपलं एक घर जरी आपण मातीत गाडलं तर हजारो आणि लाखो लोकांचे संसार उभा होतील आणि आपण देश स्वतंत्र होईल. काय बोलायचं ह्याच्यात, काय काय सांगितलंय. तिला पण पटलं. ती म्हणली माझा त्याच्याविषयी काही तक्रार नाही, तुम्ही फक्त म्हणजे समजा या जन्मात आपली गाठ पडली नाही तरी पुढच्या जन्मी तरी आपली गाठ पडावी, असं म्हणल्याबरोबर तिने त्यांच्या चरण खाली बसली, दोन्ही चरण पाहिले, निरीक्षण केलं. त्यांना कळेना ही अशी का करते. ती म्हणली चुकून या जन्मी नाही आपली गाठ पडली, पण पुढच्या जन्मी तुम्ही तुमची माझी जर गाठ पडली तर हेच पदकमल आहेत का हे मी निरखून बघते. काय काय केवढं देशप्रेम आहे सांगा. हा, तिचं पण देशप्रेम यातून कळत ना आपल्याला. देशाविषयी तिचे मालक नवरा आज देशासाठी कितीतरी तुरुंगवास, काळ्या पाण्याची शिक्षा, पण ही समाधानी शांत नाही. देशासाठी करायचे ना, बरोबरीने सहकार्य केलं, अशी असावी पत्नी. बस एवढं सांगते की म्हणजे केवढं तिने देशासाठी आपल्या नवऱ्याला केवढं सहकार्य केलं, म्हणजे त्यांना वाईट वाटू दिलं नाही. पुढच्या जन्मी तुमची माझी गाठ पडली तर मी तुमचे चरण आता का बघते, तर ते हेच आहेत का तुम्ही, हे मला बघायचं. श्री स्वामी समर्थ. दुसरा असा विषय, नियम प्रत्येकाला माहीत असतात आपले, त्यातल्या त्यात आपल्या स्त्रियांना घरातले नियम वेगळे असतात, किचनमधले वेगळे असतात, बाहेरचे वेगळे असतात, देवळातले वेगळे असतात. खूप खूप नियम माहीत असतात आपल्याला, कुठेतरी वाचलेलं असतं, कुणीतरी सांगितलेलं असतं, ऐकलेलं असतं. आता ह्यात जे मी सांगते हे मी वाचून कुठेतरी मला जे मिळालेले तेच सांगणार आहे, आणि तुम्हाला ते कदाचित माहीत पण असेल, कदाचित खरं नसेल, पण वाचलेलं असतं ते सगळंच खरं असतं असं नाही, पण आपल्याला माहीत असावं म्हणून सांगते. <clears throat> पहिला स्वयंपाकघरातला नियम घेऊ आपण. स्वयंपाकघरामध्ये जेव्हा आपण सकाळी उठल्यावर आज जातो, हा सगळ्यांना माहीतच आहे. आपण आधी चुलीची गॅसची पूजा करतो आणि आदन ठेवतो. दुसरा नियम, जेव्हा आपण पोळ्या करायला घेतो, कढई मळलेली असते, तवा ठेवतो गॅसवर, तेव्हा गॅसवर तवा ठेवल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं दूध शिंपडायचं, म्हणजे बरेचसे दोष आपले कमी होतात. माहीत असेल तुम्हाला हे. दुसरं, पोळपाट लोटाळणं <clears throat> कधी वेगवेगळं ठेवायचं. ज्या ठिकाणी तुम्ही पोळपाट ठेवता तिथंच तुमचं ते लोटाळणं किंवा लाटणं ठेवलं पाहिजे. खरं तर नियम का म्हणजे असं काय असेल शास्त्र, एकीकडे सापडण्यासाठी, दोन्ही एकत्र सापडण्यासाठी असेल हा, पण हा असा नियम वाटतो, म्हणतात नियम.
धार्मिक लावला की गोष्ट आपण
देवापुढं दिवा लावताना देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा. देवापुढे जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो ते नैवेद्य 5 ते 10 मिनिटच ठेवायचा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही. तो लगेच उचलायचा आणि लगेच खायचा, नाही तर दिवसभर ते नैवेद्य आपला लोळत पडलाय, केव्हा तरी आठवण झाल्यावर खायचं असं नाही. 5 ते 10 मिनिटं देवापुढचा नैवेद्य काढायचा नाही, लगेच घ्यायचा, प्राशन करायचं. मग तो प्रसाद आपला होतो. तसाच जर राहिला तर तो प्रसाद होत नाही, म्हणून लगेच नैवेद्य खायचा. आता देवळातला नियम काय, देवळात बहुतेक आपण सगळे पाय धुवूनच देवाला जातो. गेल्या गेल्या मोठी रंगशिळा असते, त्याच्यावर उभारतो, त्याच्यावर घंटा असते. गेल्या गेल्या घंटा वाजवायची, त्याची कंपनं आपल्याला मिळाली पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी 1 मिनिट 2 मिनिट त्या घंटेखाली थांबायचं आणि मग देवाला दर्शनाला जायचं. देवाचं दर्शन घेऊन आपण प्रदक्षिणा करून पुन्हा येतो.
दर्शन झाल्यानंतर 2 मिनिटं टेकायचं आणि परत जाताना पुन्हा देवाला नमस्कार नाही करायचा. परत जाताना तुम्ही बाहेर आल्यानंतर शिखराचं दर्शन घ्यायचं आणि मग बाहेर पडायचं. महादेवाच्या देवळात गेलात तर महादेवाच्या पुढं काय असतं? नंदी. तुम्हाला महादेवाला जे मागायचंय, जी प्रार्थना करायची ती नंदीच्या कानामध्ये करायची. नंदी महादेवापर्यंत पोहोचवतात. गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती पुढं गणपतीचं वाहन उंदीर. जे काही तुम्हाला गणपतीला मागायचंय ते तुम्ही गणपती उंदराच्या कानात सांगायचं. मोठ्यांदा बोलायचं नाही, लोकांना कळेल असं नाही सांगायचं, हळूच सांगायचं. तुमची काय जी प्रार्थना आहे, काय जी इच्छा आहे, काय मागणं आहे ते उंदराला सांगायचं, उंदराच्या कानात सांगायचं, उंदीर गणपतीपर्यंत पोहोचतो. दुसरं, उंबऱ्याची पूजा. उंबरा म्हणजे नरसिंहाचं रूप आहे. रोज उंबऱ्याला पाणी लावून तुम्ही हळदी कुंकू लावलंच पाहिजे. संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवापुढं दिवा लावता, उदबत्ती ओवाळता, तेव्हा त्याला उंबऱ्याला पण उदबत्ती ओवाळायची. आंघोळ करताना पूर्वीचं शास्त्र आहे, आंघोळ करताना विवस्त्र आंघोळ कधीही करायची नाही. त्याचं शास्त्र असं आहे की जेव्हा तुम्ही आंघोळीला बसता तेव्हा तुमचे पितर तुमच्या बाथरूममध्ये अवतीभोवती आलेले असतात. किती 1 2 3 काही ते माहीत नाही, पण तुमचे पितर तुमच्या तिथं आलेले असतात आणि तुमच्या अंगावरच्या कपड्यावरचं ओलं झालेलं जे पाणी असतं ते पाणी ते पितात आणि तृप्त होतात. म्हणून आपण अंगावर कपडा घातल्याशिवाय आंघोळ करायची नाही. शास्त्र आहे हे. खरं असेल किंवा खोटं असेल काय मला माहीत नाही, मी जे जे वाचले माझ्या वाचनात जे आले ते सांगते. बरोबर आहे ना?
हो.
पुष्कळ ठिकाणी म्हणजे बऱ्याच वाचनात आलं.
आता दर अमावस्याला सांगतात कुणी कुणी वर तुम्ही दही भात नैवेद्य ठेवा वगैरे काय काय ते पितरांसाठी असतं.
दही भात ठेवा. पंचे
अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आठवतील ते मी सांगितल्या. ह्यातलं काय योग्य, काय अयोग्य, काय चूक, काय बरोबर मला माहीत नाही. बरोबर असेल असंही नाही. आपण समजा कुठं यात्रेला गेलो, आपण कुलदैवतात जातो, गेल्यानंतर येताना समजा कोणाचं घर असेल, नातेवाईक असेल, माहेर असेल किंवा कोणाची नणंद आहे, अमुक आहे, जाऊ आहे, तिच्या घरी देवदेव करायचा, तिच्या घरी एक मुक्काम करायचा आणि यायचं, तेव्हा ते पुण्य आपल्याला लागत नाही. ते पुण्य त्यांच्या घरात गेलं. मग हे पुण्य आपल्याला मिळण्यासाठी काय करायचं? ज्या दिवशी आपण त्यांच्या घरी मुक्काम करतो तेव्हा त्यांच्यातले जे कुटुंब प्रमुख असतात त्यांच्याकडे 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपये काहीतरी त्यांच्या हातात. ज्या दिवशी आपण त्यांच्या घरी मुक्काम करतो तेव्हा त्यांच्यातले जे कुटुंब प्रमुख असतात त्यांच्याकडे 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपये काहीतरी त्यांच्या हातात दक्षिणा द्यायची, नमस्कार करायचा आणि आपलं पुण्य त्यांच्या नमस्कार केल्यानंतर त्यांच्याकडे घेऊन घरी यायचं.
जर तुम्ही परस्पर आला तर ते पुण्य त्यांना लागतं. हे असं एक शास्त्र आहे, ते वाचलेलं शास्त्र असतं, सांगितलेलं असतं. अजून जर काही आठवलं तर पुन्हा नंतर सांगेन, आता तुर्तास इथंच थांबते. जे योग्य असेल ते घ्या, जे तुम्हाला पटत नसेल तर ते घेऊ नका. फक्त जे वाचनात आलं ते तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. माझं नाव हर्षदा वेळापुरे खरावणे. खरावणे म्हटलं तर ओळखणार नाहीत, वेळापुरे खरावणे. असं म्हणतात, म्हणजे मी वाचलं होतं एका ठिकाणी की देवाची भक्ती करायला सुद्धा पुण्य करावं लागतं. मला असं वाटतं मी कुठंतरी केलं असेल थोडंफार पुण्य आधी, म्हणून मग देवाची भक्ती मी करते थोडीफार का होईना, म्हणजे माझ्या आईकडूनच आले ते समजा संस्कारातूनच. त्या दिवशी जसं गायकवाड काकू मी आले, मला वाटते महिना झाला असेल आले, त्या दिवशी आले मी गुरुवारी. त्या दिवशी मग काकू आईला म्हटल्या, हर्षदाला सांगाल का करायला आरती. त्या दिवशी मला असं वाटलं की मला जरा जबाबदारी आल्यासारखी वाटली की मला म्हणजे मी करू शकेल का मला माहीत नाही असं, म्हणजे काय काय असतं वगैरे. आई माझी करते रेग्युलर, पण मला काहीच माहीत नव्हतं. पण म्हणलं ठीक आहे, स्वामी समर्थांची इच्छा असेल माझ्या हातून करायचं. आणि म्हणजे दोन वेळा असं झालं की म्हणजे मला प्रॉब्लेम वगैरे असं झालं, तेव्हा दोनदा असं झालं की आज नाही उद्या, पुढच्या गुरुवारी, या नाही पुढच्या गुरुवारी. आणि म्हणजे मी असं म्हणजे माहिती आहे की आता मी नवऱ्याला सांगितलं 15 दिवसात येते, पण आता मला आरती करायची आहे. तर नवरा म्हणला ठीक आहे राहा, काही प्रॉब्लेम नाही, देवाचा करते राहा. <laughs> त्यामुळे मला यावेळेस 5-6 दिवस जास्त राहायला सुद्धा मिळालं. त्यामुळे मी म्हणते माझ्यावर चांगली कृपा झाली. आणि तेच आहे, छान वाटतं. म्हणजे मला ही आवड आहे, खूप नाही करू शकत मी, मला एवढं म्हणजे मी काय म्हणतात तेवढी नाही, जॉब नाही करत आहे अजून तरी, पण असं एवढं जसं म्हणजे नियम जे म्हणतात ते पण आहे, थोडा बाळकडू आहे आईकडून, थोडंफार करते, जेवढं शक्य आहे तेवढं करते.
जॉब.
त्याच्यामुळे चांगलं चालू आहे सगळं, आणि असंच चांगलं राहावं, सगळ्यांचं चांगलं व्हावं असं माझी इच्छा आहे. अशीच चांगली सगळ्यांनाच बुद्धी, आरोग्य सगळं सगळं चांगलं व्हावं. यापुढेही असं सेवा करण्याची मिळावी संधी. Thank you.